नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत असा मिरची वडा, तेही बटाटचा वापर न करता. चला तर आता आपण सुरुवात करूया. तर मिरची वड्यासाठी इथे या मिरच्या घेतल्यात आपण. हे बघा, या तिखट कमी असतात या. तर या पहिले आपण आता कट करून घेणार आहोत. जर तुम्हाला अशा अख्ख्या ठेवायच्या असेल ना तर तुम्ही अख्ख्यासुद्धा ठेवू शकता, पण मी इथे दोन तुकडे याचे करून घेणार आहे. पहिला आपण वरचा भाग कट करून घेऊया आणि त्याच्या आतमध्ये ज्या काही बिया वगैरे आहेत ते आपल्याला सर्व काढून घ्यायचे. हे बघा, सहज अशा बिया निघतात या. आता आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही तीन भागसुद्धा करू शकता. थोडंसं मी इथून कट मारते. हे बघा, आता याच्यामध्ये काय असेल ते काढून घ्यायचं. हे बघा, आणखीन एक दाखवतो तुम्हाला मी कट करून. हे बघा, असे दोन भाग करायचे आणि बिया सर्व काढून घ्यायच्या. आता अशा प्रकारे ना सर्व मिरच्या मी आता कट करून घेते. ते बघा, इथे सर्व मिरच्या मी कट करून स्वच्छ धुवून घेतल्या. ते बघा, याच्यामधल्या बिया सर्व आपण काढून घेतल्या आहेत. आता मिरची वड्यासाठी आपण भरण्यासाठी सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये एक छोटा पेला बेसन घेतलेला आहे. आता हे आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता बेसन घेताना आता तुम्ही जितक्या मिरच्या घेणार आहात त्याप्रमाणे आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. आता हा बेसन आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. बेसन भाजून घेतलं ना की ना एक छान असा क्रिस्प येतो, त्यासाठी बेसन भाजून घ्यायचं. हे बघा, इथे छान असं बेसन आपलं भाजून झालेलं आहे. हे बघा, ज्या पेल्याने मी बेसन घेतलेलं त्याच पेल्याने इथे मी एक पेला शेंगदाणे घेतले आणि शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. हे बघा, शेंगदाणे सुद्धा आपले छान असे इथे बघा भाजून झालेले आहेत. आता थोडे थंड झाल्यानंतर मी हे मिक्सरमधून बारीक असे फिरून घेणार आहे, याची सालं न काढता. हे बघा, इथे घेतलेलं आपण भाजलेलं बेसन, त्याच्यानंतर आपण इथे बारीक केलेले शेंगदाणे. तर इथे मी शेंगदाण्याची सालं नाही काढलेली आहेत, तुम्हाला जर काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता. त्यानंतर हळद, थोडंसं हिंग, त्यानंतर इथे घेतलेले मी जिरे पूड, धने पूड, त्यानंतर गरम मसाला, थोडंसं इथे मी आपला घरगुती मसाला वापरते. त्यानंतर एक चटपटी देण्यासाठी मी ते एक पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि इथे मी टाकते एक दोन चमचे इतकं तेल. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनला सर्व जो तेल आहे तो व्यवस्थित असं आपल्या ह्याच्यामध्ये आधी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. बघा इथे आपण कसं चोळून चोळून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी आपल्याला याच्यामध्ये वापरायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं आहे, सुकं सुकंच ठेवायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला असं चोळून चोळून या पिठाला असं लावून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपले मस्त असं इथे सारण रेडी झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण मिरची भरून घेणार आहोत. अशी मिरची घ्यायची आणि दाबून दाबून आपल्याला असं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हा जो मिरची वडा आहे ना एकदम मस्त लागतो आणि जे आपण हे सारण बनवलं आहे ना त्याची जी टेस्ट आहे ना ती एकदम मस्त आहे. तर तुम्ही या प्रकारे एकदा नक्की करून बघा, मस्त होतो एकदम. हे बघा, आता अशा प्रकारे सर्व मी आता मिरच्या भरून घेणार आहे. अशाच दाबून दाबून भरून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा इथे छान अशा मिरच्या आपल्या इथे आता मस्त रेडी झालेल्या आहेत. आता आपण वडे बनवणार आहोत त्याचे. त्यासाठी इथे मी बघा बेसन घेतलेलं आहे, भाजलेलं नाही आहे, साधंच आपलं बेसन आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ, त्यानंतर थोडीशी हळद. आता हे पहिले मिक्स करून घेऊया आणि जाडसर असं आपल्याला याचं ब्लॅ बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपण भजी बनवण्यासाठी बनवतो ना किंवा वडे बनवण्यासाठी, तसंच आपल्या इथे एक जाडसर बॅटर करून घ्यायचं आहे. बघा एकदम जाड एकदम पातळ असं नाही, जसं लागतं आपल्याला ना तसंच आपल्या इथे बनवून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आपला इथे बॅटर आता रेडी झालेला आहे. आता आपण वडे बनवण्यासाठी घेणार आहोत. इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण मिरची वडे टाकणार आहोत तेलामध्ये. हे बघा, अशी भरलेली एक मिरची घ्यायची आपल्याला आणि बेसन पिठामध्ये अशी मस्त अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये सोडून द्यायची अशा प्रकारे. आणि हे वडे आहेत ते आपल्याला मीडियम गॅसवरच आपल्याला छान असे हे तळून घ्यायचे आहेत. थोडा चमचा आता मारून घ्यायचा आहे, थोडं पीठ शिजलेलं आहे त्याच्यामुळे. हे बघा, आता आपण पलटी मारून घेऊया आणि दोन्ही साईडना मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी मिरची वडे आता आपले तयार झालेले आहेत. हे बघा, आता हे आपण काढून घेणार आहोत. आता दुसरे सुद्धा मी असेच टाकून घेते. बघा, बेसनमध्ये आपल्याला हे लावून टाकून घ्यायचे आणि हे मस्त पण लागतात आणि शिजतात पण पटकन, जास्त वेळ नाही लागत. पण आपल्याला फक्त मीडियम गॅसवरच हे शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित असे शिजले जातात. हे सुद्धा आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे सुद्धा आपले मस्त असे क्रिस्पी झाले आहेत. हे बघा, अशा प्रकारे सर्व मी आता करून घेते. तर इथे आपला मस्त असा चमचमीत मिरची वडा तयार आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसतो एकदम आणि हा टेस्टी पण लागतो आणि मुलांना तर खूपच आवडेल. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.